गुरुकृपा नगरला नवीन सभागृह,आमदार फारुख शाह यांच्या हस्ते भूमिपूजन. धुळे शहरातील गुरुकृपानगर परिसरातील रहिवाशांच्या दीर्घकाळाच्या मागणीनुसार नवीन सभागृहाचे भूमिपूजन आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत 25 लाख रुपये खर्चून हे सभागृह उभारण्यात येणार आहे. यावेळी माधव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमाला गणी डॉलर, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर शराफत अली, निजाम सय्यद, सुरेश अहिरे, नगरसेवक शिरपूर भिलाजी अहिरे, हमीद शाह, आसिफ शाह, सैजाद मंसुरी, कैसर अहमद, फातेमा अन्सारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गुरुकृपानगर आणि परिसरातील रहिवाशांनी आपली घरे नियमानुकूल करण्याबाबतची समस्या आमदार शाह यांच्यासमोर मांडली होती. त्यांच्या या मागणीवर सकारात्मक प्रतिसाद देत आमदार शाह यांनी रहिवासी घरे नियमानुकूल करण्याचे आश्वासन दिले. यावेळी ते म्हणाले, शहरातील कुठलाही घटक विकासापासून वंचित राहणार नाही यासाठी मी प्रयत्नशील आहे. याप्रसंगी भिलाजी अहिरे, सुरेश अहिरे, सिद्धार्थ जगदेव यांनीही मनोगत व्यक्त केले. आमदार फारुख शाह यांनी शहरातील सर्व घटकांना सोबत घेत विकास कामे करण्याचा आपला प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय. त्यांनी खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिर, फुलेनगर, प्रबुद्ध कॉलनी, नकाने रोड येथे बुद्धविहार, देवपूर येथे संत रविदास अभ्यासिका, 150 वर्ष जुने असलेले कॅथलिक चर्च, गुरुद्वारा यांसारख्या धार्मिक स्थळांसाठीही मोठ्या प्रमाणात निधी मिळवून दिला आहे.
महाराज यांच्या नावाने एक समाज भवनाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र माधवराव ठाकरे, त्याचप्रमाणे आमचे शिरपूरचे नगरसेवक सुरेशभाऊ अहिरे, उपस्थित सर्व माता आणि बंधू भगिनींनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की मी निवडून आल्यापासून माझा फक्त एवढाच निर्धार होता की धुळे शहरातील कुठलाही समाज, कुठलाही घटक विकासापासून वंचित राहता कामा नये आणि त्याच धर्तीवर मी प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला सोबत घेऊन आणि काम करतो आहे. आपण बघितलं असेल, मागचे जे लोकप्रतिनिधी होते, जे आमदार खासदार होते, त्यांनी फक्त आपला मतांचा वापर करून घेतला. त्यांनी आपल्या समाजावर कधी लक्ष दिलं नाही, आपल्या समाजाचे कुठलेही काम त्यांनी केलेलं नाही आणि मी प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे.
आपण बघितलं असेल, आता शहरात अनेक ठिकाणी बुद्धविहार तसेच विपश्यना केंद्र, अभ्यासिका, मंदिरांचे काम, अनेक कामं माझ्या वतीने सुरू आहे आणि या सर्वांच्या मागणीवर मी आपल्यासाठी एक समाज भवन बांधण्यासाठी काही लोकांनी आता माझ्याकडे माधवराव ठाकरे, दत्तू शिंपी, रवींद्र अहिरे, कृष्ण अहिरे, जितेंद्र अहिरे, पवन अहिरे, राज अहिरे, शंकर सिरसाट आणि रवी पवार अशा अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विभागाकडून 25 लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.